रील स्टार म्हणून सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेला मुलगा दारू पिऊन सातत्याने कुटुंबियांना मारहाण करत होता. याच रील स्टार मुलाला वैतागल्याने माजी सैनिक असलेल्या बापानं आणि त्याच्या भावानं मिळून त्याची गळा दाबून हत्या केली आहे. जन्मदात्या पित्यानं आपल्या भावाच्या मदतीनं गळफास देऊन हत्या केल्याची घटना पोलीस तपासात समोर आली आहे. या घटनेत reels star Vicky patil यांच्या हत्येनंतर त्यांचे वडील विठ्ठल पाटील यांची सुसाईड नोट समोर आली आहे. विठ्ठल पाटील हे माजी सैनिक आपल्या पत्नी आणि सून मुलांच्या समवेत गेल्या कित्येक वर्षापासून राहत होते. त्यांचा मुलगा विकी हा सोशल मीडियावर रील स्टार म्हणून प्रसिद्ध होता. याच दरम्यान त्याला दारूचं व्यसन लागलं. दारूच्या नशेत तो आपल्या वडिलांना व आईला मारहाण करायचा. त्याचे आई वडील याला चांगलेच कंटाळले होते. अशातच पंचवीस फेब्रुवारी रोजी विकी खूप मोठ्या प्रमाणात दारू पिला होता आणि रोजच्या प्रमाणे तो दारू पिऊन आपल्या आई वडिलांना मारहाण करत होता. याचाच बदला घेऊन विठ्ठल पाटलांनी त्याला गळफास देऊन मारून टाकले आणि त्याचा मृतदेह गावालगत असलेल्या धरणाच्या ठिकाणी पुरून टाकला. मुलाच्या हत्येनंतर बेचैन झालेले विठ्ठल पाटील यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याने सगळीकडे खळबळ उडाली आहे. यानंतर विठ्ठल पाटील यांच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठ्यांमध्ये आपल्या मुलाची हत्या करून त्याचा मृतदेह धरणात पुरल्या असल्याचं लिहिलं होतं. पोलिसांनी या चिठ्ठ्या आधार घेऊन तपास केला तर त्यांना विकीचा मृतदेह त्या धरणात सापडला. विकीची गळा दाबून हत्या करण्यामध्ये त्याचे वडील विठ्ठल पाटील आणि त्याचा बंधू आणि जेसीबी चालक यांचा सहभाग होता. पोलिसांनी या सगळ्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. आपले सासरे विठ्ठल पाटील यांना आपल्या शर्टाचं बटन देखील लावता येत नाही, त्यामुळे त्यांनी माझ्या पतीचा खून कसा केला असेल असा प्रश्न विकीच्या बायकोला पडला आहे. विकीच्या बायकोने हे सुद्धा म्हटलंय की यामध्ये चुलत सासऱ्यांचा हात आहे, ज्याने माझ्या पतीला मारले त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, अशी प्रतिक्रिया विकीच्या बायकोने दिली आहे.